नमस्ते, मी Anita Shinde, Anita fashion and style या फॅशनच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपला आरी क्लासचा दहावा दिवस आहे आणि आपण सिल्क थ्रेडच्या मदतीने चेन स्टिच कशी टाकायची याची प्रॅक्टिस करणार आहोत. यासाठी मी सिंगल थ्रेड घेतलेला आहे आणि त्यानेच आपण ही चेन स्टिच टाकणार आहोत. ही आपल्याला अगदी हळूहळू आणि व्यवस्थित अशी करायची आहे, कारण सिल्क थ्रेड हा थोडासा कच्चा असतो आणि लगेच तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्ही याची प्रॅक्टिस करताना अगदी हळूहळू ही प्रॅक्टिस करायची आहे. आणि मी याच्या अगोदर जरी थ्रेडच्या मदतीने चेन स्टिच टाकलेली आहे ती सुद्धा बघा. आणि मी इथे खालचा थ्रेड आड कसा निडलमध्ये अडकवायचा आहे ते सुद्धा दाखवलं आहे. हा व्हिडिओ तुम्ही अगदी व्यवस्थित बारकाईने बघा, म्हणजे तुमच्या ही चेन स्टिच कशी टाकायची ते लक्षात येणार आहे. या अगोदर मी आरी क्लास चालू केलेला आहे, त्याचेसुद्धा मी भाग ह्या चॅनलवरती टाकलेले आहेत. तर प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही हे व्हिडिओ अगदी केव्हाही बघू शकता आणि तुमचा आरी क्लास हा कंप्लीट करू शकता. आणि तुम्ही तुम्हाला मी बऱ्याचशा चेन स्टिच यामध्ये दाखवणार आहे, बऱ्याचशा स्टिचेस दाखवणार आहे. तर तुम्ही प्रत्येक भाग हा व्यवस्थित बघा. आणि माझं जर तुम्हाला शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज माझ्या या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. याचं लॉकसुद्धा व्यवस्थित टाकायचं आहे. लॉक कसं टाकायचं याचासुद्धा मी व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेला आहे, तोसुद्धा तुम्ही बघा. ही चेन स्टिच आपली करून झालेली आहे, याची तुम्हाला व्यवस्थित प्रॅक्टिस करायची आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद.